Kolhapur आतील राजेश पाटील हे सैन्यदलात काम करतात. ते काही दिवसांपूर्वी सुट्टीवर आले होते. त्या दरम्यान त्यांनी गृहकर्जासाठी बँक ऑफ इंडियाकडे अर्ज केला होता. गृहकर्ज मंजूर होण्यासाठी साधारण महिन्याचा कालावधी जातो. त्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता पाटील यांनी केली होती. मात्र भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर अचानक पाटील यांची सुट्टी रद्द करून त्यांना सेवेवर हजर होण्याचा आदेश देण्यात आला. ही बाब कळताच बँक ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांनी तातडीनं कागदपत्रांची पूर्तता करून 24 तासामध्ये गृहकर्जाचा धनादेश पाटील यांच्या हाती सोपवत सैनिकांप्रती आदर आणि संवेदनशीलता व्यक्त केली. मूळचे शाहूवाडी तालुक्यात राहणारे राजेश पाटील यांनी फुलेवाडी रिंग रोडला घर खरेदी केलंय. त्यासाठी त्यांना गृहकर्जाची आवश्यकता होती. त्यांनी जय मातादी असोसिएट्सच्या माध्यमातून बँक ऑफ इंडियाकडे अर्ज केला आणि गृहकर्जासाठी लागणारी सर्व कागदपत्रही जमा केली. या कागदपत्रांची प्रक्रिया होऊन कर्ज मिळण्यास काही अवधी लागणार होता. मात्र भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर सुट्टी रद्द होऊन तातडीनं सेवेत हजर व्हा असा संदेश राजेश पाटील यांना आला. त्यामुळं गृहकर्जाचं काय होणार अशी चिंता त्यांना लागली होती. मात्र ही बाब कळताच बँक ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांनी पुढाकार घेत 24 तासात कागदपत्रांची पूर्तता केली आणि पाटील यांना कर्ज मंजूर करून त्यांच्या हाती धनादेशही दिला. या उपक्रमातून बँक ऑफ इंडियाचे zonal manager Puneet Dwivedi, Vishal Kumar Singh, chief manager Pradeep Bhuyan, Shantanu Sumbekar, Lalit Kumar Mehra, Santosh Gawade, Rakesh Shirke, Nilambari Patil यांनी सैनिकांप्रती असलेली आदराची आणि संवेदनाची भावना व्यक्त केली.